लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वातावरणात खालच्या पातळीवर तमिळनाडू ते विदर्भापर्यंत द्रोणिका रेषा तयार झाल्यानं राज्यात कोकण आणि Mumbai वगळता आजपासून म्हणजे शनिवारपासून ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवलाय. त्याचप्रमाणे विदर्भात आगामी चार ते पाच दिवस उष्णतेची लाट राहणार असून रात्रीचा उकाडा देखील वाढणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात शुक्रवारी अंशतः ढगाळ वातावरण निर्माण झाल्यानं उन्हाची तीव्रता काहीशी कमी झाली. त्यामुळे कमाल तापमानात एक अंश सेल्सिअसनं घट झाल्याची नोंद झालेली आहे. परंतु विदर्भातील नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात उन्हाची तीव्रता देखील कायम राहणार असून उष्णतेची लाट देखील राहणार आहे. तसेच विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात शनिवारपासून म्हणजेच आजपासून ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तसेच तुरळक ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवला. तर राज्यातील कमाल तापमान आज नाशिकमध्ये सदोतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलेलं गेलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.